या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड. मोर्शी मतदारसंघात भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार उमेश उर्फ चंदू यावलकर यांच्या प्रचाराला वरुड शहरात जोरदार प्रतिसाद मिळत आहे. शेंदुरजना घाट येथे नवनीत राणा यांच्या उपस्थितीत प्रचार रॅलीला प्रचंड गर्दी झालेली होती. चंदू यावलकर यांचा जनसंपर्क व लोकहितकारी कार्यामुळे विशेष आकर्षण दिसत आहे. त्यांच्या प्रचार सभांमध्ये लोकांचा वाढता उत्साह व यंदा चंदूभाऊचा विजय निश्चित असल्याची भावना लोक बोलून दाखवत आहे.
आणि 2019 मध्ये जेव्हा बोंडे साहेबांसोबत सगळे विरोधक एक झाले आणि एक निष्ठाने काम करणारा बोंडे साहेब आणि मन लावून मतदारसंघाचा विकास करणारा आणि मन लावून संत्रे उत्पादन करणारे शेतकऱ्यांसाठी झटणारा एकमेव आमदार तेव्हा जे होते ते बोंडे साहेबांना पाडण्याकरिता हा मतदारसंघाचे सगळे नेते एक झाले होते. आणि तुम्ही सगळ्यांनी ते नाटक ज्या दिवशी मतदान होता त्या दिवशी तुम्ही सगळ्यांनी तुमच्या डोळ्यांनी पाहिलं. अरे आमचे बोंडे साहेब कोणाचे गाडीला काय, कोणाच्या मातीचं गाडी सुद्धा राहिली तर त्याला सुद्धाही पेटू शकत नाही. त्या प्रामाणिकपणाने या मतदारसंघामध्ये काम करत होते. पण चंदू भाऊ, तुम्ही घाबरू नका. झूठ एक ही बार चलता है,
बार बार नहीं चलता,
बार बार नहीं चलता है. दुनिया को बेवकूफ एक ही बार बनाया जा सकता है, खुद की गाड़ी जलाकर. अब कोई खुद का घर जलाए, खुद की गाड़ी जलाए, खुद का बंगला जलाए या खुद को करे कुछ भी, अब इस मतदार संघ में अब ऐसा कुछ नहीं होगा. या मतदारसंघात मतदान फक्त कमळवरच होईल, दुसरा कोणालाही मतदान या मतदारसंघामध्ये होणार नाही. झूट, तुफान, ढोंग, नाटक हे फक्त एकचदा चालू शकते. दर इलेक्शनला हा नाटक चालू शकत नाही. या मतदारसंघामध्ये बरेचसे लोक आता मेंढक कशा येते पावसात उतू उतू बाहेर येतात. बरेचसे मेंढक बाहेर आले आहे, उतू उतू बाहेर निघून आले. पूर्ण जिल्ह्यामध्ये जर चर्चा असेल ना तर या मतदारसंघाची चर्चा आहे. कोण कुठून उभा आहे, कोण कोणाचा नातेवाईक आहे, कोण कोणाला सपोर्ट करत आहे, कोण कुठून उभा आहे. फक्त मी तुम्हाला एकच विनंती करीन, चंदू भाऊला या मतदारसंघामध्ये, यावलकर दादाला या मतदारसंघामध्ये 40 वर्षानंतर यांना तिकीट विधानसभाची आमदारकी लढवण्याची भेटली आहे. म्हणून मी सगळ्या परिवारांना मी सगळ्या परिवारांना हात जोडून विनंती करते की चंदू भाऊच्या पाठीशी तुम्ही उभे राहा, कारण चंदू भाऊ गेल्या एवढ्या वर्षापासून जर नगरसेवक म्हणून या पिढीनी पिढी ते काम करत आहे तर किती इमानदार व्यक्ती आणि त्यांचा परिवार आणि त्यांचा कुटुंब असू शकते. आणि जर हे आमदार झाले तर मी तुम्हाला शब्द देते, जे माझे शेतकऱ्यांना मनामध्ये धकधुकी आहे, आजही काँग्रेसवाले खोटे प्रचार करत आहेत, आजही दरवेळी दर ठिकाणी दर सभेमध्ये जाऊन खोटा प्रचार करत आहे. आणि आमची भारतीय जनता पार्टी आणि आमचे देवेंद्र फडणवीसजींनी सरळ सांगितलं आहे, 26 तारखेला आमचे भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री बनणार आणि जसं मुख्यमंत्री बनला तसंच सगळ्यात पहिले कॅबिनेटमध्ये निर्णय होणार आहे की सगळे शेतकऱ्यांची कर्जमाफी हा भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री करा. आणि एक घोटाळा तर म्हणून राहिला की लाडकी बहिणा मी आणली म्हणे. या मतदारसंघामध्ये एक घोटाळा काय म्हणून राहिले की लाडकी बहिणा मीच आणली, मग भारतीय जनता पार्टी काय करून राहिली? तू जर आणली दादा तर भारतीय जनता पार्टी मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहिणा योजना आमच्या मामानी आणली आणि त्याच भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रामध्ये लाडकी बहिणा योजना दिलेली आहे. तू एकटा नाही, आमची भारतीय जनता पार्टी आमच्या मामाने मध्य प्रदेशमध्ये सुरू केली आणि त्याच्यानंतर आता तुमचे मुलांचे मामा म्हणजे देवेंद्र फडणवीसजी जे मंत्रालयावर बसतात त्यांनी लाडकी बहिणा योजना हे महाराष्ट्रामध्ये आणलेली आहे. आणि आता बरेचसे ऑपोजिशन लोकांच्या पोटात खूप दुखून राहिलाय, खूप जोरात दुखून राहिला. म्हणते 1500 रुपये मध्ये काय होते, काय होते का 1500 रुपये मध्ये, काय होते का 1500 रुपये मध्ये? माझ्या बायांना विचारा किती काय होते, कायचा खर्च आहे दादा? 25 लाख लोकांची खासदार होती ना. डोळे आणि कान खूप तेज आहे माझे. आणि ऑपोजिशनचे लोक म्हणतात 1500 रुपये मध्ये काय होते. जाऊन त्या गरीब बाईला विचारा जे शेतामध्ये 40 डिग्री मध्ये दिवस रात्र मजदुरी करते, त्या बाईला विचारा उन्हाचे चटके घेतल्यानंतर जेव्हा हातात 400 रुपये 500 रुपये येतात, त्या बाईला विचारा घरामध्ये बसल्यानंतर 1500 रुपयाचा महत्व कायला म्हणते, त्या गरीब बाईला विचारा. अरे त्या बाईला विचारा, एखाद्या लग्नामध्ये 8-8 तास जे दुसऱ्याचे खाल्लेले भांडे झुटे घासते, त्या बाईला जाऊन विचारा 1500 रुपयाचं महत्व काय असते. अरे त्या बाईला जाऊन विचारा ज्या एखादे घरामध्ये जाऊन आणि एखाद्या लग्नामध्ये ते आगच्या भट्टी समोर बसून 8-8 तास पोळ्या करते, त्या बाईला जाऊन विचारा 1500 रुपयाचं महत्व काय असते. सगळ्यात महत्व चंदूभाऊ, तुम्ही जसे आमदार झाले तुम्ही होणारच. सगळे हुशार लोक आपसामध्ये भांडत राहील. एक सरळ साधा माणूस तुमच्या भरोश्यावर निवडणूक लढताय. सगळे हुशार लोकांना आपसीत भांडू द्या, पण तुमच्यासाठी जे काम करणार आहे असे चंदू भाऊला तुम्ही सगळे त्यांच्या पाठीशी उभे राहा आणि त्यांना निवडून आणा. कारण सरळ साधा माणूस हा गोरगरिबांचे काम करू शकतात. जर तसे लोक निवडून आले तर स्वतःच्या परिवाराची फक्त संपत्ती ते वाढवून घेणार आहे, तुमचं काम करून घेणार नाही.